सुद्धा पर्यावरणासाठी हॅझार्डस असतं, वाईट असतं आणि त्याच्यासाठी कशी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही काम करणार आहोत. आत्ता आपण जर पाहिलं तर मुंबईच्या प्रदूषणाचा मी आढावा घेतला. प्रदूषणामध्ये आम्ही ते प्रदूषण कसं कॅटेगराईज करतो तर त्याच्यामध्ये झी म्हणजे fifty one to hundred unit असं जर असेल तर ते सॅटिस्फॅक्टरी असतं. हंड्रेड टू टू हंड्रेड असेल तर ते मॉडरेट असतं आणि टू हंड्रेडच्या वर असेल तर ते त्याला थोडं काळजी करायची असते. आपल्याकडे जरी प्रदूषण आपल्याला दिसत असेल तरी आपण बऱ्याच ठिकाणी आपण आज मॉडरेटमध्येच आहोत आणि ते आपण येलो कलरमध्ये त्याला आपण टॅग करतो येलो कलरमध्ये. आणि जर ब्राऊन झालं म्हणजे ऑरेंजिश ब्राऊन असा कलर आहे त्याच्यामध्ये गेलं तर ते आपल्यासाठी एक चिंतेचा विषय असतो. आणि त्याच्याही पुढे गेलं जे आता आपण दिल्लीची परिस्थिती पाहतो तर ते खूप चिंताजनक असतं. तर आता आपण ज्या शंभर ते दोनशेमध्ये आहोत त्याच्यामधून कसं कमी करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. ह्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत आणि ह्या कामामध्ये आपण कुठे अंडरग्राऊंड खोद चा खोदतोय, कुठे आपण वरून बांधकाम करतोय, भरपूर काम चालू आहे. त्याच्यामुळे एक डस्ट पार्टिकल खूप हवेमध्ये आहेत आणि हे डस्ट पार्टिकल जर उन्हाळ्यामध्ये असेल तर त्याचा एवढा परिणाम होत नाही, कारण आपल्याला समुद्राच्या हवेमुळे ते डस्ट पार्टिकल वाहून जातात, सेटल होतात आणि त्याचा परिणाम होत नाही. पण आता हवामान थंड आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचंही बाष्पीभवन होत आहे आणि त्याच्यामुळे हवा न वाहत असल्यामुळे हे डस्ट पार्टिकल आपल्याला दिसतात. ते पूर्णपणे ते स्मॉग नाही आहे, ते डस्ट पार्टिकल आहेत बऱ्याच अंशी. मध्ये आत्ता काही दोन चार दिवसांपूर्वी बी के सीमधनं आमच्या बोर्डाला फोन आला तर बी के सीचं मात्र प्रदूषण तिथे दोनशेच्या वर गेलं होतं. तिथे काही कारणं तिथली होती, ती कारणाचा लगेच तात्काळ निवारा झालाय. दोन हजार बावीस तेवीस पासूनचा सगळा मी बघितलं. आमचं आत्ता जे प्लॅनिंग चाललंय त्याच्यामध्ये आम्ही पंधरा फेब्रुवारी ते म्हणजे तिसरा आठवडा जो फेब्रुवारीचा आहे तोपर्यंत हे प्रदूषण कमी करण्यासाठीचे आमचे जे उपाय आहेत ते यशस्वी होताना आम्हाला दिसतील. आम्ही आत्ता त्याचा अंदाज बांधलेला आहे आणि मुंबई प्रदूषण <laughs> मुक्त किंवा कमी कमी प्रदूषण असावं याच्यासाठी आम्ही काही जे काही उपाययोजना करत आहोत त्याचा एकदा ड्राफ्ट तयार झाला तर तो पण आम्ही मीडियाला देऊ. त्याच्यामध्ये साऊंड Pollution आहे, एअर Pollution आहे आणि सर्वात महत्त्वाचं वॉटर Pollution आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागांना आता आम्ही संपर्क करत आहोत. रेल्वे खात्याचा विषय आहे, हेल्थ डिपार्टमेंटचा आहे, कॉर्पोरेशनचा आहे आणि त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. मला पूर्ण विश्वास आहे जे आम्ही प्लॅन आत्ता तयार केला आहे त्याच्यामध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण ते कमी करण्यामध्ये यशस्वी होऊ. आणि आतासुद्धा आम्ही मेंटेन करतो येलो झोन, जे आपल्यासाठी हजार्डस नाही, नक्कीच आपल्यासाठी मॉडरेट ते प्रदूषण आहे आणि ते मेंटेन करायचं आणि कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
केंद्र आहे. केंद्रासोबत तुम्ही कशा प्रकारे समन्वय राखणार आहे? कारण एक दोन वर्षा अगोदर सफरकडनं अनेक डेटा जो आहे तो आपल्याला पुढे येताना पाहायला मिळत होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण हे मुंबईमध्ये दाखव दाखवलं गेलेलं होतं. तुमच्याकडनं या संदर्भात पत्र देखील लिहिण्यात आलेलं होतं की हे प्रदूषण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे सफरचा डेटा हा पूर्णपणे बंद करण्यात यावा. त्यामुळे तो डेटा पूर्णपणे बंद आहे. I I T एमचाच डेटा सध्याला होतो आहे, मात्र तो देखील अधिक दिसतोय एम पी सी बी पेक्षा. सो त्यामध्ये काही समन्वय तुमचा असणार आहे का केंद्रासोबत?
नक्कीच.
पर्यावरण मंत्री pankaja munde माध्यमांशी संवाद साधत होत्या. pankaja munde यांनी स्पष्ट केलेलं आहे की प्रदूषणावरती नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांचं मंत्रिमंडळ काम करतंय. मुंबईतील प्रदूषण लवकरच.
चार पाच दिवस झालेले आहेत, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल काळ लागतो त्याहीपेक्षा शंभरच्या स्पीडने आम्ही जात आहोत. तर त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये कॉड केंद्राबरोबर याचा आम्ही नक्कीच संपर्कात राहू, समन्वयात राहू. परंतु हा टोटली आता आपला विषय आहे प्रदूषण हा लो त्या झोन.